ते पण याला ऍड करून टाक.
तुम्ही तुमचं सुधारा. पाटील साहेबांचं म्हणणं असं आहे ना की गावं सापडत नाही म्हणून ते त्याच्या आकडेमध्ये येत नाही.
ठीक आहे.
7,000 गावामध्ये असं जे वाटतं ना.
तपासले दादा, गावं तपासलीत पण नोंद
काही सापडत नाही. आता काय झालं, सुनीता ऐक,
तुमचं म्हणणं आहे सगळे तपासले असंच म्हणणं आहे ना.
सापडली नाहीये.
तपासले पण तिथं सापडले.
मग 12 तपासले, तहसीलदार कुठे येतं? जालना जिल्ह्यात किती तपासले? यांचं म्हणणं आहे पुरे तपासले. असे तुम्ही धोरणात लोकांना आमच्याकडे तहसीलदार कुठे येतं? जालना जिल्ह्यात तर 12 तपासले, सगळा आकडा कुठे आहे? तुमचं गाव एकट्याचं तपासलं म्हणून तुम्ही काय सगळ्या सांगायला लागले का खोटं? मग आपल्या जालना जिल्ह्यात 12 तपासले 33-34चे
किती किती गावात तपासले तुमच्या तालुक्यात?
33-34 झालं आणि बाकीचे नाही नाही मांबडमधले माझे 138 पैकी 186 गावात तपासले
12. हा, आणि पीक पाणी अहवालाची
आहे. पीक पाणी तर 100%.
100%.
हो, 100%. पीक पाणी जास्त आढळलं.
बरं, किती गावं राहिले आता जालन्यातली जिल्ह्यातली?
जिल्ह्याचं
नाही, ते तालुक्याचंच ते
तालुक्यात
हा,
घेणार ना.
जिल्ह्याचं विचारतो.
जिल्ह्याची किती राहिले, तालुक्याचे किती राहिले?
एक मिनिट, 2 मिनिटं मी विचारतो.
त्याच तपावळीत आहेत फक्त. मी म्हणतो आता जर शेवटच्या क्षणाला नका खोटं सांगू, आता लय शेवटचा क्षण आहे, कशाला वातावरण ढवळे तर खोटं खोटं बोलू.
ओके ओके. नाही, अहो काय तुम्ही म्हणता राहिलेच.
7,000 गावं तपासले राहिले आणखी तपासलेच नाही तर कसे पुरावे सापडते? बरं, गॅजेट मान्य नाही का? हे नवीन मुद्दा आहे का? हे तुम्हाला 23 डिसेंबरला सांगितलं होतं.
कोणतं ग्रॅज्युएटचं?
गॅजेट मराठवाड्याचं आपलं गॅजेट आहे ते 1884चं.
आता आधीच आपण आता तुम्ही सगळेश्वरीचं जे म्हटलं होतं ना, सगळेश्वरीच्या प्रमाणात आपण
नाही मग आता सगळ्यावरच बोला ना, तुम्ही एकच लावून धरता ना. आता सगळे सोयरे तर ठीक आहे, पण गॅजेटचं बी ठरलंच ना, लावलं का नाही?
गॅजेटचा काय फायदा होईल?
अहो पुरे मराठवाड्यात एक मराठा नाही, सगळे कुणबीच आहेत ना,
ते माहिती आहे ना आपल्या तालुक्याला, ते माहिती
तर त्याच सोयी म्हणून आपण अधिसूचना करतो ना.
सगळे. तू कोण मराठ्याचं गावात घरच नाही, झिरो आळ आहे तिथं मराठ्याला, कुणबी सगळे गॅजेटमध्ये.
1901चं जे गॅझेट
हा मग काल परवा पाहिलं.
ते
ते आहेत हेच मराठी, नंतर केले तुम्ही प्रशासनाने, ते कुणबीत नंतर मराठी तुम्ही केले. ते पुरावा म्हणजे शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरत का? आम्हाला खरं खरं सांगा, गॅजेट समजा शासकीय पुरावा म्हणून ग्राह्य नाही धरीत का? कारण त्यावेळेस सत्ता अस्तित्वात नव्हती म्हणून नाही धरीत का बहुतेक ग्राह्य?
विषय कसा आहे, तो गॅजेट हा विषय मराठा हा कुणबीच आहे हे सांगून
कारण सत्ता ते चालवत होते ना.
नाही, आता आपण जे चाललो होतो, आपण चाललो होतो का ज्याच्या कुणबी नोंदी सापडते त्याच्या सगळे सोयऱ्याला हे प्रमाणपत्र दिलं पाहिजे.
सापडते दिलं पाहिजे
हा प्रवास आपला आतापर्यंत असा आहे. तुमचा जो गॅजेटचा भाग आहे हा असा, तो आपणही सांगितलं विधानसभेमध्ये बाबा मराठा हाच कुणबी आहे, बरोबर आहे. हे सरकार मला वाटतं त्या गॅजेटनुसार
तुमच्या शब्दाला पुरावा गॅजेट.
हा
मराठा हाच कुणबी आहे याला पुरावा काय गॅजेट.
हा तिथं आम्ही बोललोच ना, मराठा कुणबीचा आहे, मराठा कुणबी नाही तर कोण आहे?
ती ते त्यावेळेस ती सत्यात कोण होती ती. त्याच्यानंतर आपण स्वातंत्र्याच्या नंतर आपण सत्तेत आलो, ते सत्तेत होते, बरोबर.
हॅलो. आता तो मग हा पूर्ण प्रवास आहे ना, हा रद्द करावा लागेल तुम्हाला आणि मराठा कुणबी आहे असा एक शासन निर्णय करावा लागेल.
मग त्यांचं मराठी
संपवला तो विषय. आता हा प्रवास वेगळा आहे,
मुंबईचं गॅजेट, मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आहे.
नाही दादा, साहेब काय म्हणतायत की तुम्ही जे म्हणतायत आपण आता एका वेनं चाललोय, बरोबर ना भाऊ?
प्रवासच बदलतो ना.
सगळे सोयरे असेल, रक्तामासाच्या नोंदी
अहो आम्ही ती कुठं नाकारलंय, ही चर्चा वेगळी ती वेगळी.
नाही ना, तोच मुद्दा की आता ह्याच्यामध्ये तो इंडक्ट करू नका मुद्दा, अशी आमची विनंती आहे.
आम्ही ते सगळे सोयरे कुठं नाकारलंय? सगळे सोयरे कशासाठी नाकारायला होता आम्ही? अगोदर भाऊ 23 तारखेला आपलं ठरलं होतं बीडला, 24 54 लाख नोंदी मिळाल्या.
बीडला कोण होतं? तुम्ही होते का?
तुम्ही नव्हते का बीडला? आपण याला मांजर सुंदेव
मांजर सुंगाला नाही का आपण भेटलो होतो
तुमच्या ते ध्यानात नाही राहिलं काय?
तर आपल्या ध्यानात काही सगळंच थोडं राहते. तुम्ही एक सांगा, तुम्ही लक्ष द्या, असं नका करू.
मग तर काडीच लागायचं काय आम्ही तुमच्या ध्यानात नाही राहिलं.
हे बा, तुम्ही लक्ष द्या नाही नाही आता
अहो असं नका करू नये. हा बघ मी खरं खरं बोलतो. एखाद्या दिवशी काय होतंय, आवाज मोठ्यामुळे तुम्हाला ते लागत असेल, ते ते विषय
नाही, पण आपण ऐका ना
नाही,
नाही, समाज महत्वाचा.
दादा,
बघ त्या दिवशी ठरलं 54 लाख नोंदी
आता माझं काय म्हणणं,
2च मिनिट थोडं
मिळाल्या, त्याचे प्रमाणपत्र द्या.
तुम्ही पाटील
एक एक मुद्द्यावर शांतपणे
गिरीश महाजन
साहेब,
बोलू ना दादा,
काय सांगितलं आम्हाला?
तुमचं काय म्हणणं आहे? पाटील साहेब, तुम्ही काय म्हटलं होतं का सगळे सोयरेबाबत आपण निर्णय घेऊ.
निर्णय घ्या.
आतापर्यंत आपल्या सगळ्या तुमचे व्हॉट्सअप, तुमचे
सगळे सोयरेसाठी धडपड केली
हा ऐका मग, आता ऐका मग, आता ऐका.
मेसेज सगळे सगळे सोयऱ्याच चालू होता.
ते मी नाकारलं का आता बी नाही. आमचा गैरसमज आहे, 54 लाख प्रमाणपत्र दिलेत तेव्हा हे सगळे सोयरे कामाला तुम्ही प्रमाणपत्र दिले नाही, ते हे घेऊन काय करतो?
दोन दोन एकत्र. आता आपण दोन मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे, एक तर सगळे सोयऱ्यावर आणि 54.
54 लाखावर
त्याच्यावरच बोलतो ना आम्ही पण ते गॅजेट
नाही मग तुम्ही आता ग्रॅज्युएट आणलं मदत होते
ते थोडं बाजूला ठेव ना
अहो मग हे तपासेनात ना गाव आमच्या मारता का आम्हाला? 7,000 गाव राहिले तपासीत आणखी.
का? कोणत्या कोणा सांगितलं 7,000?
सगळं तुमचंच घर कसं जमन मग?
7,000 कुठले राहिले
भाऊ 33-34% 8%.
नोंदी मिळालेली गावं मायनस करून दाखवली गावं राहिली असं पाटील साहेबांचं म्हणणं. दादा त्यांचं काय म्हणणं आहे दादा, गावं तपासलीत पण नोंदी सापडल्या नाहीत असं तुमचं म्हणणं आहे ना?
7,000 आकडा आणला कुठून तुम्ही? अरे पण तपासलेच राहिले असेल तर चुकीचं आहे. मग हे कसं काय कोणी सहन करू नये,
सांगा तपासलेले आम्हाला कोण किती तपासले सांगा. चला सांगा, तुम्ही एवढं भाऊ समोर बोलायला लागला, सांगा किती तपासले, तपासाचा आकडा द्या.
हे चुकीचं आहे ना. तुम्ही तपासाचे राहिले, हे राहिले असेल तर
चला द्या ना आकडा, आकडा द्या, तुम्ही तपासलेली.
ते आहे ना, ते आहे ना. मग आज तुमच्याकडे गावं तपासले, 1 कोटी 94 लाख नोंदी तपासल्यात, 1 कोटी 94 लाख. आता तर त्या 7,000 गावांमध्ये तपासले असतील ना.
जाऊ द्या, सोपे सोपे देऊ. 54 लाख नोंदी जे आहे त्याचे देतो मी आता, हे बाकीचं बार बार सोडून देऊ.
नाही नाही, आपण तुम्हाला किती तपास
आता 54 लाख नोंदी आहेत का, त्याचे प्रमाणपत्र 20 तारखेच्या आत द्या.
आयुक्त हे ते गव्हाणे सांगा, गव्हाणे म्हणतात तर 7,000 गावं आपण तपासतोच नाही जिल्ह्यातले, पुऱ्या विभागाचे, जालना जिल्ह्यातले 7,000 गाव तपासले नाही.
मराठवाडा 8 जिल्ह्यात
अहो मग ते तसं सांगा ना तुम्ही, सात एकही गाव तपासायचं राहिलं का? आणि तपास नसेल तर त्या तिथं अधिकाऱ्यावर कारवाई करा. होतं पण हे चुकीचं कसं तुम्ही मग हे करता? मग असं सांगा ना, तपासले ना, एकही गाव तपासायचं राहिलं का? एकही गाव तपास, सगळे गाव तपासले, त्याचे काही प्रूफ आहे का तुमच्याकडे? मी आयुक्त काय म्हणतोय ते बाकीचं नका सांगू. एकही गाव तपासायचं राहिलं म्हणजे ते राहिलं, तपासलंच नाही असं कुठं आहे का? आता रेकॉर्ड मधलं एक तरी कागद तपासायचं राहिला असं काही आहे का तुमच्याकडे? किती तपासलं आतापर्यंत विभागात आपण? आता काय झालं, जेवढे कागद होते आपल्याकडे उपलब्ध 2 कोटी 94 लाख हे सगळे तपासले.
कागद तपासले असते ना मग.
नाही नाही, ऐका हो तुम्ही हे गाववाईज दप्तर नाही आहे, लक्षात घ्या. हे जे तुमच्या इथे कसं आहे ते एकत्रित रेकॉर्ड आहे. तुमच्या मराठवाड्यात काय झालंय, कोतवाल बुक जे असतं ते तुमच्याकडे नाही आहे, जन्ममृत्यूची नोंद नाही, जे काही आहे ते एक खट्टा रजिस्टर आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरून आपण गाव शकतो. विदर्भात काय आहे तर गाव वाईज कोतवाल बुकाच्या नकली आहे, गाव वाईज आहे ते, जन्ममृत्यूच्या नोंदी गाव वाईज आहे, पण मराठवाड्यात तशा नाही आहे, म्हणूनच तर पंचायत आहे ना.
कोतवाल बुकाच्या नोंदी आहेत.
सगळ्यात मोठी अडचण तेच आहे. हे तुम्ही समजून घ्या.
हा, घेतलं समजून आता.
जितका